बघा, भारतीने व सविताने समान रक्कम दसादशे आठ दराने अनुक्रमे तीन वर्ष व पाच वर्षासाठी बँकेत ठेवली. मुदतीनंतर भारतीला आठशे अडुसष्ट रुपये व सविताला नऊशे ऐंशी रुपये मिळाले. तर दोघींनी बँकेत प्रत्येकी किती रक्कम गुंतवली होती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. उत्तराप्रत जायचं कसं? सविताला मिळालेली मुदती अंती रक्कम नऊशे ऐंशी आणि भारतीला मिळालेली आठशे अडुसष्ट यांची वजाबाकी करा. दहातून आठ गेले दोन, देऊन टाका इथं एक आणि इथं एकशे बारा रुपये हा फरक आहे. हा फरक काय आहे? हा फरक असणार लेकरांनो व्याजातील. हा म्हणजे ही रास आहे सविताची आणि ही रास आहे भारतीची. या राशी राशीची जेव्हा आम्ही वजाबाकी करू तेव्हा हा जो वजाबाकी करून प्राप्त होणारा फरक आहे हा मिळणाऱ्या व्याजातील फरक आहे. हा फरक व्याजातील फरक आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. आता पुढे चला, व्याजातील हा फरक इथं दर्शवा एकशे बारा. समोर दोन प्रकरण, दोघींनी समान रक्कम बँकेत ठेवली अनुक्रमे भारतीनं तीन वर्षासाठी, सवितानं पाच वर्षासाठी. मग आता याची मांडणी करायची कशी? समान रक्कम म्हणून चलपद समान असलेलं एक्स वापरू. अर्थात हे झालं आपल्या सूत्रातील. मग व्याजाचा दर आठ दराने भारतीनं तीन वर्षासाठी ठेवली, ठेवू द्या, मात्र मुदत कोणाची? सविताची जास्त, म्हणून तिचं प्रकरण व्यवहाराचं पहिले घ्या. इथं मुदत सविताची पाच आहे, छेदस्थानी शंभर. ही मदक भागीला शंभर अशा पद्धतीची मांडणी. समोर आता भारतीचा व्यवहार, मुद्दल समान आहे, व्याजाचा दर समान आहे, लक्षात घ्या.
या भारतीनं तीन वर्षासाठी रक्कम ठेवली, छेदस्थानी शंभर, मदक भागीला शंभर या पद्धतीने ही मांडणी. इथं वजाबाकी का, तर हा फरक वजाबाकी करून प्राप्त झालेला, त्यामुळं अशा पद्धतीची ही रचना. लेकरांनो एकशे बारा बराबर आठा पंच चाळीस एक्स छेदस्थानी शंभर वजा आठ त्रि चोवीस एक्स छेदस्थानी शंभर. एकशे बारा बराबर चाळीस एक्स वजा चोवीस एक्स छेदस्थानी शंभर. लक्षात घ्या, एकशे बारा कडे येताना शंभर गुणीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणीला स्वरूपात मांडावी लागते. आणि ही वजाबाकी चोवीस सहा तीस, दहा सहा सोळा एक्स. लक्ष द्या, म्हणजे आता या एकशे बारा गुणीला शंभर कडे येताना सोळा भागीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडतात. हा भाग जातो सर सात न, सोळी साती बारा दर्श म्हणजे सात गुणीला शंभर बराबर एक्स सातशे ही एक्सची किंमत प्राप्त झाली. म्हणजे दोघींनी प्रत्येकी गुंतवलेली रक्कम किती, दोघींनी समान रक्कम गुंतवली लेकरांनो. अर्थात सवितानं सातशे रुपये गुंतवले तर भारतीनं सुद्धा सातशे रुपये गुंतवले, दोघीची रक्कम समान आहे. लक्षात घ्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.